आज प्रचंड मानसिक तणावामध्ये पाऊल उचलत आहे सारखी प्रवृत्ती एवढी प्रचंड वाढत चाललेली आहे की तुम्ही प्रामाणिकपणे कामच करू शकत नाही अशी परिस्थिती आहे तुम्हाला टप्प्या टप्प्याने माझ्या व्यवसायामध्ये प्रामाणिक काम करणाऱ्या व्यवसायामध्ये झालेल्या त्रासाची बाजू मांडतो पंचवीस वर्षाच्या राजकारणात कधीही कोणत्याही व्यक्तीने मला सांगा भारत जाधवने आमच्याकडून चुकीच्या पद्धतीने इतर राजकारणी लोक कमवतात तसे कमवले चार वर्षापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये चार पाच वर्षापूर्वी बिल्डिंगचं चा काम चालू केलं रमेश आजमी सय्यद रविचंद धनावडे आणि मी आता रमेश आजबेचं आणि निलेश गायवड सचिन गायवळचं काय गैरसमजातून वाद झाला मला माहीत नाही परंतु तीन अडीच तीन वर्षापेक्षा जास्त काय झालं त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद पाठेल दहशतीच्या जोरावर निलेश गावळ सचिन एक प्रत्येक वेळेस आले की त्यांच्या दोन दोन चार चार गाड्या साईडवर हो येणार पाच पंचवीस तीस अशी उतरणार दहशत मानवणार तिथं एक प्रकारची बुकिंग होत नाही आज जवळपास तीन साडेतीन चार कोटी रुपये टाकून म्हणजे त्याच्यात बँकेचं कर्ज घेऊन एवढा सगळा लॉसेस तिथं सहन करतोय म्हणजे ती सहन होता अशा पद्धतीने ही गोष्ट झालेली आहे बँकेचं कर्ज वेगळं त्याचं व्याज जा वेगळं जामखेडच्या पुढे भूम तालुक्यामध्ये विटामिन प्लांट आहे का तुम्हाला माहिती नवीन हे लोक आपल्याला काम करू देणार नाही आता राजकीय त्रास एवढा प्रचंड आहे काम एका कामामध्ये बीडचे मुन्नाभाई आणि संदीप आदमणी यांना पार्टनर घेतलं त्यांनी नव्वद लाख रुपये लावले दहा महिन्यात बारा महिन्यात त्यांनी साठ लाख रुपये प्रॉफिट घेतले पाच दहा लाख म्हणून भांडण केले मारामारी पर्यंत आले माझ्या पार्टनरला दुसऱ्या मी तेही बोलू देऊन टाका आपण भांडण नको म्हणलं याबाबत माहिती घेऊ शकतात ऑन रेकॉर्ड आहे पण त्याच्यानंतर जीएसटी बिलं देताना त्या लोकांनी सगळी बोगस बिलं दिली आज कंपनीला जीएसटीच्या या सगळ्या संकटाला बिनकामाचं फेस करावं आहे काही आमची एक पैशाची चुकी नसताना या चुकीच्या भांडत्या लोकांनी पद्धतीची वागणूक दिली त्याच्यानंतर लोकांना मत केलं ज्याला समाजात वावरच शिकवलं आज त्याला मी काम पण घेऊन दिली पैसे पण दिले आणि त्याचा हिशोब करताना मग कधी एका राजकीय नेत्याच्या आश्रयाला जायचं तर कधी दुसऱ्याला जायचं एक वेळेस तर तो हिशोब चालू आहे आणि रातोरात दत्ता हंगाळे यांनी पाच लाख रुपये घेऊन त्यांना भारतीय जनता पार्टीचं जिल्हा सचिव गेला युवा मोर्चाचं काही संबंध नसताना काही कारण नसताना आणि दिलान पुढे व्यवसाय पार्टनर झाले काही व्यवसाय माहीत नाही पण करोडो रुपयाच्या जमिनी घेत प्रॉपर्टी कमवत काम तर प्रत्यक्षात काही दिसत नाही अशी पद्धत त्या जमिनीच्या विषयामध्ये सुद्धा म्हणजे हिकडे तर कामाचे पैसे बुडवलेच प्लस वरून बदनामी केली तरी जमिनीच्या एका व्यवहारामध्ये मदत केल्या कारणाने नियमाप्रमाणे कमिशन द्यायचं एक लाख रुपये कमिशन दिलं बाकीचं देत असताना हात वर केले शिविगाळ केली त्याच्यामध्ये दत्ता गंगाने तर यांवरची धमकी दिली काही संबंध नसताना फक्त कारण का तर सिऊरमध्ये एन्टर अख्ख्या सिऊर मध्ये सामाजिक काम करतो म्हणून ते तो सोडा ह्या सगळ्या विषयामध्ये जुराणीच्या घरातल्या आया त्याला बाप त्याचा सासरा त्याचा मेहुना त्याची बायको ह्या सगळ्यांना या गोष्टी माहिती त्यांनी मला फसवलेले किंवा मोना तो तुम्हाला त्रास देतोय तरी देखील तुम्हाला सांगतो हे लोक काही बोलत नाही हे सुद्धा या घटनेला तितकेच अवघड आहे दत्ताची बायको अश्विनी ताईच काही माझा संबंध नाही डायरेक्ट मला बोलते म्हणजे चार माणसात चार चौकात कॉलर पकडून जर कॉलर पकडले तर काही इच्छत नाही काही संबंध नाही म्हणजे बदनामी करायला किंवा एखाद्या माणसाला टार्गेट करायचं काहीतरी मर्यादा असते ना तो विशाल डोळस काय संबंध मला कळत नाही म्हणून दोन हजार पंधराला प्रचंड मला बदनाम केलं आणि आता त्याचे काही कार्यकर्ते सहकार्य तो सचिन शिंदे म्हणून आहे तो अभिलाष मेहती म्हणून आणि काही काही बोलत राहतात कसाही तो सचिन तर सारखा शिवाय देत राहायचा भर असते नि काय संबंध आहे म्हणजे एखाद्या माणसाला त्रास देण्याची मर्यादा काहीतरी काहीतरी लिमिट तुम्हाला सांगा बरं आमच्या कधी कोणत्या आर्थिक विषयात मी नुकसान दिलेलं नाही विषयात परत फक्त भ्रष्टाचाराच्या विरुद्ध प्रामाणिकपणे मी आवाज उठवतो माझी एकच विनंती फक्त शासनाने ना जुराणीने केलेल्या कामाची चौकशी आणि वॉर्ड क्रमांक एकशे आठ मधल्या सगळ्या कामाची चौकशी केली तर तुम्हाला याच्यातच करोडो रुपयाचा घोटाळा दिसेल आणि हे करोडो रुपयाच्या घोटाळ्यातून पैसे कमवलेले लाखो रुपये यंत्रणेला वाटायचे किंवा कोणत्या राजकीय नेत्याला द्यायचे आणि त्यांना हाताशी धरून त्रास देत राहायचा हाच कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात झाले आता तर एवढा मोठा त्रास आहे करोड रुपये टाकून तिथे जमीन विकत घेतली तिथं मला प्रोजेक्ट करायचा होता त्या एजंट दिनेश गायकवाडच्या माध्यमातून दहा पंधरा लोकांनी पैसे घेतले जवळपास एक करोड रुपयाच्या आसपास ऐंशी नव्वद लाखापेक्षा जास्त कमिशन घेतलं सगळ्यांनी तिथले स्थानिक शेतकरी ऑलरेडी ते पण कमिशन घ्यायला दत्ता पवार म्हणजे राकेश पवार काय नाव दत्ता पवार रुपेश पवार संतोष पवार हे सगळ्यांनी कमिशन घेतलं इतर सगळ्यांनी घेतले ह्या दोघं तिघांनी तर ह्या गावातल्या लोकांनी तर दत्ता पवार रुपेश पवार यांनी तुम्हाला सांगतो एवढं मोठ्या प्रमाणात मुठल झाडं तोडली झाडाचे पाच सात लाख रुपये घेतले त्या जमिनीला रस्ता द्यायचा आहे तर रस्त्याला तीन चार लाख रुपये वेगळे घेतले रस्ता बनवायचे पण दोन तीन लाख रुपये वेगळे घेतले त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे एनओीचे तीन लाख रुपये वेगळे घेतले तिथं ब्रिज बांधायचा तो ब्रिज बांधायला वीस लाख रुपये खर्च आला तर ते पंधरा लाख रुपये दिलेले पाच लाख रुपये मला द्यायचे तोही बांधून घेतला आणि माझ्या जमिनीला जाणारा रस्ता खोदून टाकला का त्यांना ते, ते मला जमीन विकून द्यायची नाही दे, मला प्रोजेक्टही करू द्यायचा नाही आणि पैसे निवड लोबारत राहायचे अक्षरशः म्हणजे आज बँकेचं कर्ज आणि